नमस्कार, मी राजेंद्र खेर. 365 दिवसांसाठी मी स्टोरीटेलच्या माध्यमातून संपूर्ण भगवद्गीतेवर निरूपण करीत आहे. आजचा हा पाचवा भाग. या निरूपणाचा रोज एक भाग प्रसारित होत आहे. भगवद्गीता समजून घेण्याच्या दृष्टीनं अथपासून म्हणजे पहिल्या भागापासून इतिपर्यंत म्हणजे अखेरपर्यंत ती वारंवार ऐकली पाहिजे, समजून घेतली पाहिजे, त्यापुढे जाऊन आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे जीवनात सकारात्मकता येऊन जीवन सुंदर बनून जाईल असा मला विश्वास वाटतो. देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतरप्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. या श्लोकाचा अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे जीवाला या देहात बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य या तीन अवस्था प्राप्त होतात, त्याचप्रमाणे या जीवात्म्याला मृत्यूनंतर दुसऱ्या देहाची प्राप्ती होत असते. त्यामुळे धीरोदात्त पुरुष संभ्रमित होत नाहीत. शरीराचं स्थित्यंतर एकदम कधीच होत नसतं आणि आत्मिक पातळीवर तर ते कधी जाणवतही नाही. जीवात्मा मात्र त्याच्या न कळत या तीन अवस्थांमधून जात असतो. जीवात्मा म्हणजे आत्म्याच्या केवळ उपस्थितीमुळे कार्यरत झालेला जीव. जीव अधिक आत्मा म्हणजे जीवात्मा. मनुष्य जीव म्हणजे पंचकोश, पंचप्राण, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, मन, बुद्धी आणि अहंकार यांना धारण करणारं अहमयुक्त तत्व. या सर्व घटकांसह आत्मा भौतिक शरीर धारण करतो तेव्हा त्या शरीराला चिकटलेला मी हा बाह्य भौतिक सृष्टीतले अनुभव घेऊ लागतो. या अनुभवांचा फार मोठा आणि खोलवर परिणाम त्या व्यक्तीवर होत असतो. समजा एखाद्याचा मृत्यू पाहिला, प्रेत बघितलं अथवा स्मशानात जावं लागलं.
Sample complete. Ready to continue?